नमस्कार, आज आपण आहोत पाटण तालुक्यातील ढेबेवाडी या गावामध्ये. माझ्या शेजारी जे व्यक्तिमत्व बसलेलं आहे त्यांचं नाव आहे हिंदुराव पाटील. हे सगळ्यांना जगाला माहिती आहे, सगळ्या ढेबेवाडी खोऱ्याला माहिती आहे. आणि नुकताच राजकीय भूकंप आपल्या पाटण तालुक्यामध्ये झालेला आहे. आपण थेट बातचीत करणार आहोत की नेमका प्रवेश कसा झाला, काय त्याच्या मागची कारण मीमांसा होती. बापू नमस्कार.
नमस्कार.
अ, भाजप प्रवेशाची ही जी तुमची अ, नवीन हा निर्णय होता त्या पाठीमागची नेमकी कारण मीमांसा काय?
हां, मी गेले तीस चाळीस वर्ष काँग्रेसबरोबर काम केलेलं आहे. पण प्रत्यक्षात आत्ता बघाय पाहायला गेलं तर काँग्रेसच्या माध्यमातून विकासाची कामं आणणं किंवा लोकांच्या प्रगतीसाठी त्याचा काय हातभार लागणं अशा पद्धतीची परिस्थिती गेल्या दहा बारा वर्षामध्ये आमचा सर्वसामान्य लोकांच्यामध्ये नाराजी वाढू लागली. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की आज मोदींच्या माध्यमातून आज जगामध्ये आणि देशामध्ये सर्वत्र आज मोदींचं प्राबल्य चांगल्या पद्धतीचं वाढलेलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे. आज जगामध्ये भारताचं नाव लोक अतिशय वरच्या लेवलला घेऊ लागलेले आहेत. आज आपण बघितलं तर चौथी अर्थव्यवस्था मोठी झालेली आहे आज आपल्या जगामधली. तरी अशा पद्धतीने जर प्रगती होणार असेल आणि ह्या देशाचं भवितव्य निश्चित स्वरूपात जर चांगलं असेल तर अशा पद्धतीनं आपण वागायला काय हरकत आहे? तेव्हा लोकांनी सर्व आग्रह केला. आमच्या मतदारसंघातील असतील, पाटण तालुक्यातून सर्व लोकांनी एवढा मोठा अट्टहास धरला की आपण भाजप बरोबर जाणं ही काळाची गरज आहे. आज आता हिंदुत्ववादी जरी असलं तरी सुद्धा सत्तर टक्क्याच्या वर हिंदूंचं हे देश आहे आणि त्या देशामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं हिंदूंचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे अशी अपेक्षा असणारे लोक आहेत आणि ते आज आपल्याला गरजेचं आहे. मी तसा मूळ बघायला गेलो तर हिंदुत्ववादी संघटनेशी पहिल्यापासूनच सानिध्यात आहे. गेली सत्तेचाळीस वर्षे मी माझ्या गावामध्ये पारायणाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं आमच्या मित्रांच्या संगतीत राहून चांगल्या पद्धतीनं गावामध्ये केलं. विकासाची कामं लोकसहभागातून फार मोठ्या प्रमाणावर राबवली. अशा पद्धतीनं संघटन चांगलं मजबूत करून आणि निश्चित स्वरूपात त्याचा आम्हाला उपयोग झाला. एक राम मंदिर बांधल्यानंतर मला भाजपच्या लोकांनी विचारलं की तुम्ही रामाचे एवढे मोठे भक्त आहात, आमच्याबरोबर तुम्ही काम करा. आणि तो आग्रह केला. मी त्यांच्या बारकाईनं सर्व विचारसरणी ऐकली तर निश्चित स्वरूपात आम्हाला ती विचारसरणी पटली. एक भविष्यामध्ये सर्वसामान्य लोकांना मग त्या धार्मिकता नुसती घेऊन शिणे राजकारण भाजप करत नाही हे मला सिद्ध झालं. आज आता आपण पाहायला गेलो, आम्ही जरी हिंदू धर्माचा असलो तरी सर्व धर्मांच्या विषयी मला आदर आहे. मी सर्व धर्मांच्या बाबतीत चांगल्या पद्धतीचं काम गेल्या चाळीस वर्षामध्ये राजकारणात करीत आलेलो आहे. सर्वांचं सहकार्य मला लाभलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जर सर्वसमावेशक राजकारण करण्याची भूमिका भाजपवाल्यांची जर असेल आणि आज आता त्यांच्या माध्यमातून जर विकासाची गंगा सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत आपल्याला आणता येणार असेल तर आपण त्यांच्याबरोबर का जाऊ नये? म्हणून सर्व लोकांनी मला आग्रह केला, मला त्यांचे विचार पटले. आम्ही सर्वजण मिळून मग विक्रमसिंह पाटणकरांचे चिरंजीव सत्यजितसिंह पाटणकर, त्यांचे सर्व ग्रुप आणि आम्ही निर्णय घेतला की आपण आज काळाची गरज आहे, भाजपबरोबर जाणं ही काळाची गरज आहे, आपण त्यांच्याबरोबर काम करूया. आपल्या तालुक्यात जर प्रगती व्हावी असे वाटत असेल, उद्या भविष्यामध्ये उद्योगधंदे आपल्याला आणायचे असतील आणि सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा असेल तर भाजपबरोबर जाणं ही आपल्या काळाची गरज आहे, म्हणून आम्ही त्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
सत्तेवर जाणं हे एका बाजूला राहतं आणि एवढी वर्ष प्रामाणिकपणे तुम्ही काँग्रेसशी एकनिष्ठ होता. तुमचा हा जो काँग्रेसचा बालेकिल्ला ढेबेवाडी किंवा पाटण तालुका होता, तुम्ही आजन्म हा लढवला होता, पण हे सोडून जाणं कुठंतरी मनाला थोडीशी हळू वाटण्यासारखी नाही का?
हो, सगळं बरोबर आहे. गेल्या दहा वर्षात आम्ही वाट पाहिली की आम्हाला वरिष्ठ पातळीवरून या संदर्भात कुठंतरी सहकार्य, ताकद वगैरे अशी मिळेल अशा पद्धतीचे चित्र आणि भविष्यामध्ये ह्या माध्यमातून संघटना वाढून आपलं काहीतरी सर्वसामान्य लोकांचं काही घडेल अशा पद्धतीच्या आमच्या आशा राहिल्या नाहीत, म्हणून आम्हाला हे सर्व निर्णय घेणं काळाची गरज आहे.
म्हणजे अ, समाज उपयोगी किंवा समाज बहुमुखी कामासाठी तुम्ही हा निर्णय घेतलाय असं म्हणायला हरकत
हो, बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे. आणि लोकांची अपेक्षा आहे जर आपली सर्वसामान्य माणसं ज्यांनी आपल्याला आत्तापर्यंत गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये साथ दिली, ती माणसांची जर अपेक्षा असेल तर करायला काय हरकत नाही.
नाही. चांगलं. अ, पुढे जाऊन माझा दुसरा प्रश्न असा असेल की एका बाजूला अ, तुम्ही अ, सत्यजित पाटणकर साहेबांच्या बरोबर तुम्ही मागच्या निवडणुकीला काम केलेलं आहे, त्यांचा तुम्हाला इथून पाठीमागचा पण अनुभव आहे.
बरोबर.
परंतु आता जिल्ह्यामध्ये अशी चर्चा चालू आहे की कुठंतरी अ, विद्यमान पालकमंत्र्यांची कोंडी करण्यासाठी हे जे राजकारण चाललेलं आहे, म्हणजे तुम्ही गेला आहात भाजपमध्ये, अ, बच्चूदादा असतील, तर चारी बाजून कशा पद्धतीने कोंडी करता येईल अशा पद्धतीच्या बातम्या माध्यमामध्ये येतात.
अशा आज जरी बातम्या आल्या तरी सुद्धा अशा पद्धतीची विचारधारा घेऊन आम्ही काही निघालेलो नाही. आम्हाला शंभूराज देसाई आणि भाजप हे खरं बघायला गेलं तर शिवसेना आणि ही युतीच महायुती त्यांची झालेली आहे आणि त्या युतीबरोबर उद्या वरिष्ठांनी सांगितल्यानंतर आम्हाला काम करावं लागणार आहे आणि आम्ही काम करण्याची मानसिकता ठेवून त्यामध्ये निघालेलो आहे. कोणाचा तरी बदला घेण्यासाठी, कोणाची तरी स्पर्धा करण्यासाठी वगैरे अशा पद्धतीचं हे आमचं राजकीय पाऊल उचललेलं नाही. आम्ही सर्वसमावेशकच राजकारण करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता वाटेल आणि वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने तुम्हाला काम करावं लागेल, आम्ही करत राहणार आहे.
आता एक अ, हिंदूराव पाटील हे एक नाव आहे जे ढेबेवाडीतल्या पाटण तालु अ, पाटण तालुक्यातील ढेबेवाडी असो किंवा कुंभारगाव असो, ह्या भागामध्ये अगदी लहान मुलांच्या अगदी तोंडापर्यंत हे नाव आहे. परंतु भाजपचं चिन्ह किंवा भाजपचं कमळ हाती घेतल्यानंतर पुढे जनमानसाची काय भावना असेल तुमच्या नजरेत?
बरोबर. आज आता आपण जर चित्र पाहिलं तर भाजपचं चिन्ह तळागाळापर्यंत पोचलेलंच आहे. आज आता हिंदुत्ववादी संघटना आणि लोकांच्या मन मनामध्ये भाजपचं चिन्ह पूर्णपणे रुजलेलं आहे आणि ते इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला रुजवावं लागणार आहे आणि आम्ही आमचे जे लोक असतील त्यांच्यामध्ये रुजवण्यामध्ये आम्ही पूर्णपणे यशस्वी होऊ. आम्ही आत्ताच म्हणजे प्रवेश झाल्यापासून लगेच आम्ही कामाला लागलो. ज्या वेळेला माझं पहिल्यांदा वरिष्ठ पातळीवरल्या भाजपच्या नेत्याशी संपर्क आला आणि आम्ही ज्यावेळी त्यांच्याशी चर्चा केली, खरं तर एवढा मोठा सन्मान त्या लोकांनी मला दिला. आज गेल्या गेल्या ह्या महाराष्ट्राचा मुख्य असणारा पक्षाचा माणूस भाजप पक्षाचा मुख्य माणूस की त्यांनी माझं स्वागत एवढ्या मोठ्या प्रमाणावर केलं की तुमचा बायोडेटा आमच्याजवळ आहे, तुम्ही चिंता करू नका, आम्हाला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. आम्ही मागण्यासाठी किंवा आम्हाला काही पाहिजे म्हणून आम्ही त्यामध्ये गेलेलो नाही, परंतु आमच्या अशा पद्धतीची विचारधारा असणारी ती माणसं, ती विचारधारा त्यांना पटली. त्यांनी खरं तर आमच्या सगळ्या बायोडेटाचा अभ्यास अगोदर केला. अगदी प्राथमिक सुरुवातीला आम्ही ज्यावेळी भेटलो त्यावेळी त्यांचं एक मोठं वाक्य आलं, अरे बापूने आणलेला मला जो बुके आहे तो जपून ठेवा, हा माणूस वेगळ्या पद्धतीचा आहे, वेगळी चाल आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं प्रेम आयुष्यात आम्हाला पहिल्यांदा अशा पद्धतीचं मिळालं आणि निश्चित स्वरूपात त्याची पोच आम्ही त्याच प्रेमानं, त्याच कर्तबगारीनं आणि त्यांना आम्ही मदत करणार आहोत.
मागच्या निवडणुकीमध्ये सत्यजित सिंह पाटणकरांना लीड देण्याचं, भले त्यांचा पराभव झाला असेल पण लीड देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आपल्या ढेबेवाडी भागात.
बरोबर.
परंतु आता जे बच्चूदादांनी जे आरोप केले विद्यमान पालकमंत्र्यांच्यावरती की तालुक्यामध्ये बेरोजगारी आहे, ठेकेदारांचं राज्य आहे किंवा कुठलीही व्यवस्थित कामं होत नाही, नैसर्गिक आपत्तींना तोंड देता येत नाही किंवा कोयनाचा जो प्रकल्प आहे तिथे बोटिंगचं बंद पडलेली अवस्था, ह्या सगळ्या दृष्टीचा जर म्हणजे ह्या गोष्टींचा आपण विचार केला तर बच्चूदादांचं स्टेटमेंट ह्यापर्यंत येते की तालुक्याचा विकासच झालेला नाही, आज पर्यायाने ढेबेवाडीचा सुद्धा विकास झालेला नाही.
नाही,
तर ढेबेवाडीच्या विकासासाठी तुमच्या डोक्यात काही विजन आहे का जे तुम्ही पक्षश्रेष्ठींना सांगाल आणि ते पूर्ण करू?
बरोबर. मला ज्या वेळेला मी सातत्यानं जिल्हा परिषदेला निवडून पहिल्यांदा सत्त्याण्णव साली गेलो आणि सत्त्याण्णव साली गेल्यानंतर मला पहिल्यांदाच त्या ठिकाणी सभापती म्हणून जिल्हा लेवलला काम करण्याची संधी मिळाली. मला सत्तेमध्ये गेलो, मी नियोजनवर सुद्धा दोन वेळा होतो, म्हणजे दोन दहा वर्ष होतो, खादी ग्रामोद्योगचा अध्यक्ष होतो, तालुक्यामध्ये आम्हाला प्रत्येक असणाऱ्या पदाला मी न्याय देऊन प्रत्येक गावगाव, आज तुम्ही ढेबेवाडी भागातला असू त्यात पाटण तालुक्यामध्ये असेल, आमच्या कुवतीनुसार ज्या ठिकाणी विकास पोचला पाहिजे मग त्या नळयोजना आम्ही गावोगाव पोचवल्या, आम्ही सभामंडप पोचवली, स्मशानभूमी असतील त्या पोचवल्या, रस्ते नसतील त्या ठिकाणी आमच्या कुवतीनुसार आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर शाळा खोल्या असतील आणि सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम सातत्यानं केलं. त्यामुळं तालुक्यामध्ये एक बऱ्यापैकी एक आमच्या विषयीचं वातावरण आज आता आणि ढेबेवाडी भागामध्ये विशेषतः चांगल्या पद्धतीचं झालं, त्याचा आम्हाला राजकीय जीवनामध्ये फायदा झाला. काही लोकांना वाटत असेल की बाबा अशा पद्धतीनं ह्याचं व्यक्तिगत वगैरे, असं व्यक्तिगत काय नाही, मी सर्वसामान समाजाला घेऊन जाणारा माणूस आहे. ज्या ज्यावेळी मला संधी आली माझ्या घरातल्याच लोकांना न्याय मिळाला पाहिजे असं नाही, परंतु बाहेरच्या लोकांना सुद्धा देण्याचा प्रयत्न केला. पण बाहेरच्या लोकांनी सुद्धा बऱ्याच वेळा सांगितलं नाही नाही तुमच्यातली सीट पाहिजे, अशा पद्धतीच्या अट्टासानं आम्ही त्यावेळी निर्णय घेतला असेल. पण माझी अपेक्षा अशी आहे की सर्वच लोकांना न्याय मिळावा, सर्व लोकांना संधी काम करण्याची संधी मिळाली आणि ती क्षमता ज्या लोकांना दाखवील त्या त्या लोकांना आपण संधी देण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे.
तुम्ही पक्षश्रेष्ठींना भेटलाय, तुम्हाला भविष्यामध्ये वाटते का की भाजप तुमच्या ह्या प्रवेशाचं सोनं करेल किंवा एखाद्या मोठ्या पदाची तुमच्यावर जबाबदारी पोहोचेल?
शंभर टक्के ती अपेक्षा नाही माझी, परंतु आमचे जर काम त्यांना आवडलं तर ज्या पद्धतीचं स्वा स्वागत झालं, ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला प्रेम दिलं, तर निश्चित स्वरूपात आम्हाला तशा पद्धतीचं काम करण्याची जर संधी त्यांनी दिली, म्हणजे याला पदच पाहिजे, ताकदच पाहिजे अशा पद्धतीचं न करता निव्वळ ह्या पद्धतीने आम्हाला जर प्राधान्य दिलं तर निश्चित त्याचं सोनं करून शिने आम्ही चांगल्या पद्धतीनं पाटण तालुक्यासाठीच नुसतं नाही तर जी जबाबदारी दिली त्या सर्वच एरियामध्ये त्या सर्व विभागामध्ये काम करून आम्ही आमचा एक वेगळा ठसा त्यांना निश्चित दाखवून देऊ.
हं. हं.
कारण तेवढा मोठा अनुभव आणि तशा पद्धतीचे काम केलेलं आहे, त्याचा निश्चित स्वरूपात भाजप संघटनेला उपयोग होईल.
शेवटचा प्रश्न बापू, येणाऱ्या अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुमची रणनीती काय असेल? भाजपला अ, कशा पद्धतीने तुम्ही अ, हे हे कराल किंवा जास्तीत जास्त अ, याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न कराल?
आत्ता तुम्हाला आश्चर्य वाटेल, आत्ता जे भाजपचं सभासदत्व करण्याचा प्रयत्न सुरू आहे, सभासद करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि गेल्या दोन तीन महिन्यामध्येच आम्ही अगोदरच त्यांना बरीचशी मदत केली. त्यामुळे आज पाटण तालुक्यामध्ये निव्वळ माझ्या नेतृत्वाखाली म्हणा किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जवळजवळ तीन हजारापेक्षा जास्त सभासद झालेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भाजपचे जास्तीत जास्त तालुक्यामध्ये सभासद करून पाटण तालुका भाजपमय करण्याचा आम्ही निश्चित स्वरूपात प्रयत्न करू.
धन्यवाद.
Thank you.
अ, हिंदूराव पाटील नुकतंच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्या भविष्याबद्दलच्या ज्या काही योजना आहेत, जी काही त्यांची ध्येय आहेत पक्षाच्या माध्यमातून, ते त्यांनी आपल्या या मुलाखतीत नमूद केलेले आहे. धन्यवाद.